उत्तर सोलापूर तालुका शेळगी मित्रनगर येथील त्रिवेणी सिद्धार्थ पांढरे यांची I B P S मार्फत घेण्यात आलेल्या परीक्षेतून सेंट्रल बँक ऑफ इंडियात वर्ग एकच्या कृषी क्षेत्र अधिकारीपदी निवड झाली. बी एस सी ॲग्रीचे शिक्षण रत्नाई कृषी महाविद्यालय अकलूज येथे पूर्ण केले. नंतर त्रिवेणी यांनी एम एस सी ॲग्रीचे शिक्षण कृषी महाविद्यालय पुणे शिवाजीनगर येथे करत असताना I B P एसची परीक्षा दिली. यातून त्यांची कृषी अधिकारीपदी निवड झाली. त्रिवेणी पांढरे यांचे वडील माजी सैनिक सिद्धार्थ पांढरे त्यांचे छायाचित्र बालपणीच हरवले असून त्यांच्या पश्चात आई अंजना सिद्धार्थ पांढरे यांनी वडिलांबरोबर राहून तिन्ही मुलींना चांगले शिक्षण दिले. आता आता त्यांच्या कष्टाचं फळ या रूपात त्यांना मिळालं. त्रिवेणीच्या यशाबद्दल तिचे आजोबा कोंडीबा कोळेकर, आजी कस्तुरा कोळेकर, मामा चंद्रकांत कोळेकर, किरण पांढरे, पूनम पांढरे, रंजना माने, संतोष ढोणे, रेखा कोळेकर, ज्योती कोळेकर यांनी अभिनंदन केले. या यशाबद्दल त्रिवेणीचे सर्वत्र कौतुक होत आहे.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराज मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.